श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दोनशे वर्षानंतर या दिवाळीत असे काही घडणार आहे जे तुम्हाला धक्का देईल. एक दुर्मिळ आणि असाधारण राजयोग निर्माण होणार आहे आणि विशेष म्हणजे या वेळेपासून या पाच राशींचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रात अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सालची ही दिवाळी केवळ दिवे आणि मिठाईंचा सण नाही, तर ती एका आकाशीय बदलाचा संदेश घेऊन येते. यावेळी दिव्यांच्या तेजासह एक दुर्मिळ ग्रहांची युती होणार आहे, जी दोनशे वर्षात प्रथमच घडत आहे. असे म्हटले जाते की जेव्हा इतक्या काळानंतर विश्वात एखादा योग निर्माण होतो तेव्हा तो भाग्य बदलण्यास भाग पाडतो. ही दिवाळी खूप खास वेळ असेल. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद या पाच राशींवर एकाच वेळी वर्षाव होणार आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा थांबलेले भाग्य पुन्हा चालू लागेल आणि भाग्य उघड्या हातांनी हसेल. वैदिक ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा एखाद्या शुभप्रसंगी ग्रहांची स्थिती केंद्रदृष्टीमध्ये एकत्र येते तेव्हा ते केवळ पंचांगातच नव्हे तर आपल्या संपत्तीत, कृतींमध्ये आणि नशिबातही नवीन ऊर्जा भरते. यावर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा गुरु आणि सूर्य नव्वद अंशाच्या कोनात एकत्र येतात तेव्हा हा उल्लेखनीय केंद्र दृष्टी राजयोग तयार होईल. हा योग भाग्यजागृती आणि काही राशींसाठी सुवर्णसंधी आणेल. या दिव्य योगामुळे अनेकांना अचानक आर्थिक लाभ, सुवर्ण करिअरच्या संधी आणि प्रभावशाली व्यक्तींकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. मन आनंदी राहील आणि मार्गात अडथळा आणणारे जुने अडथळे स्वतःहून नाहीसे होऊ लागतील. वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी दिवाळी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. यावर्षीची दिवाळी केवळ दिवे लावण्याचा सण नाही, ही रात्र भाग्य बदलणारी ठरणार आहे. जेव्हा ग्रहांची स्थिती इतकी अनुकूल असते आणि दिव्य गुरु स्वतः सूर्याशी दृष्टी संबंध निर्माण करतो तेव्हा त्याचा परिणाम असामान्य असतो. तो शंभर पट अधिक शुभ आणि फलदायी असतो. म्हणूनच मित्रांनो, हा केंद्रदृष्टीयोग या दिवाळीला आणखीन पवित्र आणि शक्तिशाली बनवत आहे. काही राशींचे भाग्य इतके तेजस्वीपणे चमकेल की सर्व दिशांनी आनंदाचा वर्षाव होईल आणि या काळात संपत्ती, कीर्ती आणि समृद्धीच्या संधी पावसासारख्या येतील. चला तर मग जाणून घेऊया की या दिवाळीत कोणत्या पाच भाग्यवान राशी आहेत ज्यांच्या आयुष्यात एक नवीन अध्याय आणि यशाचा सुवर्णकाळ सुरू होईल.
पण त्याआधी कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या मनापासून लिहा, जय माता लक्ष्मी, जय गणेश. जर तुम्हाला या दिवाळीत तुमच्या आयुष्यात आनंदाचा दिवा पेटवायचा असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर एक, कर्क. कर्क राशीच्या लोकांनो, या दिवाळीचा केंद्र दृष्टीयोग तुमच्यासाठी सोनेरी आशीर्वादापेक्षा कमी नाही. ही ग्रहस्थिती तुमचा आत्मविश्वास नवीन उंचीवर नेईल आणि तुमच्यासाठी भाग्याचे दरवाजे उघडेल. आतापर्यंत फक्त विचारांमध्ये असलेल्या योजना आता प्रत्यक्षात येऊ लागतील. तुमच्या विचारातील स्पष्टता आणि जागरूकता तुम्हाला यशाकडे निर्णायक पावले उचलण्यास मदत करेल. सध्या गुरु तुमच्या कुंडलीच्या बाराव्या घरात आहे, तर सूर्य तिसऱ्या घरात आपली शक्ती पसरवत आहे. हे संयोजन तुम्हाला प्रचंड ऊर्जा, नवीन संधी आणि प्रेरणा देईल. आर्थिक आघाडीवर हा तुमच्यासाठी एक खास काळ आहे. अचानक आर्थिक लाभ, जुने अडकलेले पैसे परत मिळणे किंवा गुंतवणुकीतून अनपेक्षित नफा मिळणे हे सर्व शक्य आहे. तुमची बचत आणि मालमत्ता सातत्याने वाढेल आणि तुम्हाला असे वाटेल की तुमच्या आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्याचा एक नवीन अध्याय आता उघडला आहे. कर्क राशीच्या लोकांनो, कुटुंब आणि घराच्या दृष्टिकोनातूनही हा काळ खूप खास आणि शुभ आहे. ज्यांनी घर, जमीन किंवा अपार्टमेंट खरेदी करण्याचे स्वप्न पाहिले आहे त्यांच्यासाठी ते स्वप्न आता पूर्ण हो होईल असे मजबूत संकेत आहे. तुमचे कौटुंबिक जीवन आनंद, शांती आणि समृद्धीने भरलेले असेल. कुटुंबासोबतचे तुमचे संबंध अधिक गोड आणि जवळचे होतील आणि घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असेल. या काळात तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास प्रचंड वाढेल. तुम्ही सर्वात मोठे निर्णय घेण्यासही घाबरणार नाही आणि पूर्वी अशक्य वाटणारी पावले आता तुमच्या सर्वात मोठ्या यश आणि विजयाकडे नेतील. यावेळी तुमचा आत्मविश्वास, ओळख आणि नशीब वाढेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही बनवलेल्या प्रत्येक योजनेला हळूहळू यश मिळेल. तुम्ही मनापासून आणि आत्माने जे काही काम कराल ते निश्चितच तुमच्या बाजूने निकाल देईल. खरोखर हा तुमच्या आयुष्याचा सुवर्णकाळ आहे, जिथे कठोर परिश्रमाचे फळ, नशिबाचा आधार आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या जीवनाला नवीन उंची आणि नवीन दिशा देतील. क्रमांक दोन, वृश्चिक. वृश्चिक राशीच्या राशींनो, या दिवाळीत निर्माण होणारा केंद्रदृष्टीयोग तुमच्या आयुष्यात यश, आदर आणि समृद्धीचा नवा प्रकाश आणेल. ही ग्रहस्थिती तुमच्यासाठी प्रत्येक क्षेत्रात, मग ती शिक्षण असो, करिअर असो किंवा आर्थिक प्रगती असो, सकारात्मक बदल दर्शवते. प्रत्येक दिशेने नशीब तुमचे असेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ सुवर्णसंधींनी भरलेला आहे.
स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट निकाल मिळण्याची शक्यता आहे आणि पुढील शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगती करू इच्छिणाऱ्यांना तरुणांसाठी ही ग्रहस्थिती नवीन मार्ग आणि संधी उघडेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ नशिबासह आता अद्भुत मार्गांनी दिसून येईल. कष्टाळू वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही दिवाळी संपत्तीचा काळ ठरू शकते. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला स्थिर आणि मजबूत वाटेल. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या आर्थिक समस्या हळूहळू दूर होतील. गुंतवणुकीसाठी हा अत्यंत अनुकूल काळ आहे. विचारपूर्वक पावले उचलणाऱ्यांना नफा होईल. अचानक आर्थिक लाभ आणि अनपेक्षित व्यवसाय नफा देखील शक्य आहे. व्यवसायात गुंतलेल्यांसाठी हे संयोजन विस्तार आणि प्रगतीचे संकेत घेऊन येते. तुमच्या कामाची कीर्ती आणि मान्यता दूरवर पसरेल. लोक तुमची प्रशंसा आणि आदर करतील. समाजात तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा पूर्वीपेक्षा जास्त वाढेल. जुने संबंध आता तुमचे भाग्यवान सहयोगी बनतील आणि नवीन संधी तुमच्या दारावर ठोठावतील. हा काळ तुमच्या आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्वात नवीन ऊर्जा आणि आकर्षण आणेल. तुमचे बोलणे शक्तिशाली आणि प्रभावशाली होईल आणि तुमचे निर्णय दृढता आणि शहाणपणा दर्शवतील. लोक तुमच्या शब्दांनी आणि कल्पनांनी प्रभावित होतील आणि तुमच्या दृष्टिकोनाची प्रशंसा करतील. कौटुंबिक बाबींमध्येही हा काळ आनंद आणि सौभाग्याने भरलेला आहे. नात्यांमधील गैरसमज आणि तणाव हळूहळू दूर होतील. तुम्हाला तुमच्या पालकांकडून आणि जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळेल आणि घरातील वातावरण शांती, आनंद आणि समृद्धीने भरलेले असेल. या दिवाळीचा प्रकाश तुमच्या आयुष्यात सुवर्णसंधी निर्माण करेल. फक्त तुमचा विश्वास आणि संयम कायम ठेवा, कारण तुमचे चांगले दिवस खरोखरच सुरू होणार आहेत. क्रमांक तीन, वृषभ. वृषभ राशीसाठी या दिवाळीत निर्माण होणारा केंद्र दृष्टीयोग तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा, नवीन संधी आणि अपार आनंद घेऊन येईल. हा योग खरोखरच तुमच्या सुवर्ण दिवसांची सुरुवात दर्शवतो. सध्या देवगुरु गुरु तुमच्या राशीच्या तिसऱ्या घरात भ्रमण करत आहे आणि या स्थानामुळे तुमचे धैर्य, आत्मविश्वास आणि शौर्य अनेक पटींनी वाढेल. करिअर आणि व्यावसायिक जीवनाबाबत हा काळ नोकरीत असलेल्यांसाठी आदर, नवीन जबाबदाऱ्या आणि मान्यता घेऊन येईल. तुमचे कठोर परिश्रम आणि प्रयत्न आता तुमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचतील. पूर्वी दुर्लक्षित केलेले काम आता तुमचे यश आणि मान्यता बनेल. तुमचा बॉस तुमची प्रशंसा करेल आणि पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता प्रबळ आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येईल. इच्छित क्षेत्रात यशाचे दरवाजे उघडू शकतात. व्यावसायिक आणि व्यवसायाशी संबंधित असलेल्यांसाठी हा केंद्रदृष्टी योग शुभेच्छा आणि प्रगती आणतो.
व्यवसायात अनपेक्षित वाढ होण्याची चिन्हे आहेत. तुम्हाला मोठे सौदे किंवा प्रकल्प मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. काही लोकांना अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखीन मजबूत होईल. यावेळी तुमचा आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम प्रचंड वाढतील. तुम्ही कोणतेही आव्हान धैर्याने स्वीकाराल. तुमचे निर्णय जीवनात नवीन दिशा आणि नवीन यश देतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुम्हाला जुन्या प्रयत्नांचे फळ मिळू लागेल. क्रमांक चार, कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी ही दिवाळी तुमच्यासाठी काहीतरी खास आणि वेगळी घेऊन येत आहे. तयार होणारा केंद्रदृष्टी योग तुमच्या नशिबाची आणि जीवनाची दिशा बदलणार आहे. यावेळी देवगुरु गुरु तुमच्या राशीच्या सहाव्या घरात भ्रमण करत आहे आणि तिथून ते तुमच्या धन, यश आणि कामाच्या घरावर आपली शुभदृष्टी टाकत आहे. अर्थ स्पष्ट आहे, तुमच्यासमोर कठोर परिश्रमाचे फळ मिळणार आहे आणि नशीब तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देईल. संपत्ती आणि नफ्याबद्दल बोलायचे झाले तर हा काळ तुमच्यासाठी खरोखरच सुवर्णसंधींनी भरलेला आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता प्रबळ आहे. कुठून तरी अनपेक्षित उत्पन्न येऊ शकते, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि वाढेल. नवे स्रोत उघडतील आणि बचत इतकी मजबूत होईल की तुम्हाला सुरक्षित आणि समृद्ध वाटेल. काही कुंभ राशीच्या लोकांना या काळात अशा संधी मिळतील ज्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या प्रभावी आणि स्वावलंबी होतील. हे संयोजन व्यापारी आणि व्यवसायात गुंतलेल्यांसाठी खरे वरदान ठरेल. बऱ्याच काळापासून रखडलेले व्यवसाय आता नवीन गती मिळवू शकतात. जुने ग्राहक परत येतील आणि नवीन प्रकल्पांमधून अनपेक्षित नफा मिळण्याची चिन्हे आहेत. गुंतवणूकदारांसाठीही हा काळ अत्यंत अनुकूल आहे. शेअर बाजार असो, मालमत्ता असो किंवा नवीन व्यवसाय करार असो, सर्वत्र नफ्याचे मजबूत संकेत असतील. पाचवा क्रमांक, मिथुन. या दिवाळीत मिथुन तुमच्यासाठी सुवर्णसंधींचा पाऊस पडणार आहे. केंद्रदृष्टी योगाचे हे अद्भुत संयोजन तुमच्या जीवनात भाग्य आणि यशाचे दरवाजे उघडणार आहे. तुमच्या नोकरीत प्रगती आणि पदोन्नतीचे मजबूत संकेत आहे. आता तुमच्या कठोर परिश्रमाची दखल घेतली जाईल आणि त्याचे कौतुक केले जाईल आणि तुमचे वरिष्ठ तुमची खुलेपणाने प्रशंसा करतील. पैसा आणि आर्थिक बाबतीत हा काळ खरोखरच सुवर्णसंधींनी भरलेला आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता प्रबळ आहे. कुठून तरी अनपेक्षित उत्पन्न येऊ शकते आणि तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढणार आहे. नवीन स्रोत उघडतील, बचत मजबूत होईल आणि तुम्हाला सुरक्षित, समृद्ध आणि स्वावलंबी वाटेल.
अविवाहित व्यक्तींसाठी हा काळ लग्न आणि लग्नासाठी शुभ संधी घेऊन येईल. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक गोड आणि प्रेमळ होईल. वैवाहिक जीवन आनंदाने भरलेले असेल. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला देवी लक्ष्मीचे आशीर्वाद जाणवतील. व्यवसाय आणि व्यापारात गुंतलेल्यांसाठी हा काळ पूर्ण आशीर्वादाचा आहे. जुने प्रकल्प आता यशाकडे वाटचाल करतील. नवीन सौदे आणि फायदेशीर संधी तुमच्यासाठी दारे उघडतील. गुंतवणूकदारांनाही अत्यंत अनुकूलता आहे. शेअर बाजार असो, मालमत्ता असो किंवा नवीन व्यवसाय करार असो, सर्वत्र नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास आणि ताकद शिखरावर असेल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि रखडलेले प्रकल्प तुमच्याकडे वाटचाल करतील. या दिवाळीत मिथुन तुमचे जीवन यश, संपत्ती, समृद्धी आणि आनंदाने उजळून निघेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि आनंद आणि समृद्धी मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.